मातोश्रीवर ठाकरे शिवसेनेची मनपा निवडणूक रणनीती ठरली. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेची शहरप्रमुख काळेशी बंद दाराआड चर्चा, दिला कानमंत्र. अहिल्यानगर मनपा निवडणुकीचे वातावरण आता तापू लागले आहे. प्ररूप प्रभाग रचनेवरील हरकतीची सुनावणी पूर्ण झाली आहे. उत्तम संघटक म्हणून ओळख असणाऱ्या किरण काळे यांच्या निर्भीड, अभ्यासू, तडफदार युवा नेतृत्वावर ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी काही महिन्यांपूर्वी शहर प्रमुख पदाची धुरा सोपवली. शिवसेनेचे प्रवक्ते खासदार संजय राऊत यांनी देखील काळे यांच्या पाठीशी शिवसेनेची ताकद उभी केली. आगामी मनपा निवडणुकीच्या तोंडावर राज्य पातळीवर ठाकरे आणि शहरात काळे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, शिवशाही, फुले आंबेडकर चळवळीत काम करणाऱ्या शेकडो कार्यकर्त्यांनी ठाकरे यांच्या हातून मातोश्रीवर जात शिवबंधन बांधले. त्यामुळे शिवसेनेत आता नवचैतन्य निर्माण झाले आहे. या भव्य पक्षप्रवेश सोहळ्यापूर्वी ठाकरे यांनी काळेशी बंद दाराआड प्रदीर्घ चर्चा केली. यावेळी खासदार संजय राऊत देखील उपस्थित होते. मनपावर भगवा फडकविण्यासाठी या चर्चेच्या वेळी रणनीती ठरल्याचे बोलले जात आहे. ठाकरेंनी काळे यांना यावेळी कानमंत्र दिला. स्वबळावर लढायचे की कसे याचा निर्णय स्थानिक पातळीवर करण्याचा आदेश यावेळी त्यांनी दिला. बंद दाराआड झालेल्या चर्चेचा सविस्तर तपशील समजू शकला नसला तरी काळे यांच्या पाठीशी मातोश्री खंबीरपणे उभे असल्याचे या निमित्ताने पाहायला मिळाले. त्यामुळे आगामी काळात शिवसेनेच्या वतीने लढल्या जाणाऱ्या जागांवर कोणाकोणाला उमेदवारी देण्यासाठी भूमिका घेतात हे पाहावे लागणार आहे. शिवसेना नेते स्वर्गीय अनिल भैया राठोड यांच्या निधनानंतर ज्या शिवसेनेने मोठे केले त्या सर्वच नगरसेवकांनी सत्तेचा मार्ग पकडत शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. स्वर्गीय राठोड यांच्यानंतर शहर शिवसेनेची धुरा कोण सांभाळणार अशी चर्चा होत असतानाच ठाकरे यांनी काळे यांना आपला गळा लावत त्यांच्या हाती शहर शिवसेनेची सूत्रे सोपवली. मनपा निवडणुकीत शिवसेना आघाडी करून लढणार की स्वबळावर, ठाकरे सेना किती जागा जिंकणार, शिंदे शिवसेनेचे नगरसेवक परत माघारी फिरणार का, त्यांना ठाकरे शिवसेनेत प्रवेश दिला जाणार की नाही, यासह अनेक प्रश्नांची उत्तरे मिळविण्यासाठी वाट पाहावी लागणार आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.